हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज अंगारकी संकष्टी होती आणि आज मंगळवार होता, तर चला म्हटलं अंगारकी संकष्टी करूया. आणि जम्मूला ना संकष्टी वगैरे लक्षातच राहत नाही खरं तर. गावाला कसं सर्वांच्या संकष्टी असतात, त्यामुळं आदल्या दिवसापासूनच तयारी सुरू असते की उद्या उपवास आहे, उद्या संकष्टी आहे. आणि गावाकडे ना सणवार म्हणा, कोणते उपवास वगैरे असले ना तर व्यवस्थित लक्षात राहतात, कारण सर्वजण सांगतात इथं असं नाही, इथं आम्ही विसरूनच जातो. कॅलेंडर आहे पण कधी बघतोय कधी बघत नाही, त्यामुळं माहीत नसतं. आता आहे गावाकडं माहीत होतं आम्हाला की अंगारकी संकष्टी आली आहे, चला म्हटलं करूया. आणि घरामध्ये मी फौजीनी केली होती आणि अर्णव पण म्हणला मी पण करणार. सकाळपासून केली पण दुपारनंतर त्याला भूक लागल्यानंतर तो जेवून घेतलं त्यानं. चला काही नाही. आणि आज अंगारकी संकष्टी स्पेशल शाबू वडे वगैरे बनवले होते, घरात सर्वांना आवडतात, तर म्हटलं चला आज शाबू वडे वगैरे बनवूया. थोडी साबुदाण्याची खिचडी पण बनवायची होती आणि थोडे शाबू वडे बनवले. चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचं दिवसभराचं रुटीन कसं कसं आहे. आणि आता इथं माझं ना एका साईडला छान शाबू वडे वगैरे बनवायचे चालू होते आणि सासूबाई पण होत्या, फौजी पण होते, छान आमच्या सर्वांच्या गप्पा पण चालू होत्या. आणि मस्त असं माझं शाबू वडे बनवायचं चालू आहे. चला तर आता पटपट बनवून घेते, कारण अर्णव आणि कुणालना खूप एक्सायटिंग झाल्यात, कधी बनणार मम्मा, कधी बनणार. आणि शाबू वडे नाही भाजायला वगैरे थोडा वेळ लागतो, कारण जाड असतं तर ते लवकर लवकर भाजत नाही. चला आता मुलांसाठी वगैरे भाजून देते, त्याच्यानंतर आम्ही सर्व. आणि या शाबूवड्यांबरोबर खाण्यासाठी ना इथं खोबऱ्याची चटणी वगैरे बनवत होती. तर फौजींना म्हटलं मला नारळ वगैरे फोडून द्या. आणि बघा गावाकडे नारळ आहेत भरपूर, त्यामुळं कधी पाहिजे तेव्हा नारळ फोडा आणि मस्त अशी चटणी बनवा. आणि पाणी पण बघा किती आहे नारळामध्ये, खूप असं पाणी आहे, एकदम फुलपात्र भरलं होतं. आणि आज उपवास आहे तर म्हटलं चला थोडं थोडं सर्वजण पाणी पण पिऊन घेऊया. आणि कुणाला ना नारळातलं पाणी म्हणा नारळ खायला खूप आवडतं, अर्णवला एवढं नाही पण कुणाला आवडतं. चला आता सर्वजण थोडं थोडं पाणी पिऊन घेऊया आणि बाकीचं मग बघूया.
आणि आता इथं ना आपल्याला जे वडे आहेत ना त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी पण बनवायची होती नारळाची, त्याचीच तयारी करत आहे. तोपर्यंत ना बाहेर कोणतरी पाहुणे पण आले होते, तर मध्येच आता थोडं गॅस बंद करून त्यांना चहा वगैरे ठेवला आणि म्हटलं थोड्या वेळानं नाश्ता वगैरे देते. माझं इथलं आवरलं ना मग त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता किंवा जेवण बनवायचं. तर चला चहा वगैरे देऊया. आणि कसं दिवसभरात कोण नाही कोणतं येतच राहतं, तर आपलं घरातलं काम आहे ना त्यातच थोडंफार ॲडजस्ट करून पाहुण्यांचं पण पाहुणचार वगैरे करायला जातं आहे. चला आता मी पटपट हे सगळं देऊन येते त्यांना. आणि आता बघूया फौजी घेऊन गेले आहेत. फौजी म्हटले मीच देतो, तू तुझं घरातलं आवर. आणि आता आपल्याला जे वड्यासाठी चटणी वगैरे बनवायची आहे ना, एकदम सिंपल चटणी आहे आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागते. तुम्ही पण ट्राय करा. काही नाही, आपला ना वल्ला नारळ आहे ना तो घ्यायचा, थोडीशी तिखट म्हणजे मिरची वगैरे टाकायची, थोडीशी साखर आणि दही टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि ह्याला ना तडका वगैरे काही द्यायचं नाही, असंच आपण वड्याबरोबर खाऊन घ्यायची. चला तर आता आपली चटणी वगैरे बनवून झाली होती आणि अर्णवला कृणाला ना थोडेसे वडे वगैरे तळून दिले. त्याच्यानंतर मी थोडी कढई बंद केली होती, म्हणजे गॅस बंद केला, पाहुण्यांना चहा वगैरे दिला. आणि आता परत मी इथं वडे वगैरे सगळे तळून घेतो. आमचे परत वडे वगैरे तळून झाले, खिचडी वगैरे पण त्याच कढईमध्ये लगेच बनवली. सर्वांनी फराळ वगैरे करून घेतला. आत्यांना म्हणजे सासूबाईंना सासऱ्यांना जेवायला वगैरे दिलं. अर्णव कृणाल काही जेवले नाही, त्यांनी हायच आमचं खाल्लं होतं जे शाबू वडे वगैरे आहेत तेच. त्याच्यानंतर आता दुपारची वेळ आहे आणि हे गव्हाचं दळप करत आहे. आम्हाला जम्मूला पण थोडंफार पीठ न्यायचं होतं आणि आता सासूबाईंना पण डोळ्यामुळं कसं धूळ वगैरे नाही लागणार, त्यामुळं जास्त मी ना गव्हाचं दळप करून ठेवणार आहे, जेणेकरून त्यांना परत पण उपयोगी येईल म्हणून जास्त असं मी नीट करून ठेवते. आणि आता सर्वांचा चहा वगैरे झाला आणि 4 वाजले होते. आज संकष्टी आहे तर चला म्हटलं नारळ वगैरे आहेत घरचे तर छान असं मोदक बनवूया. जम्मूला तर नारळ वगैरे पण मिळत नाही जास्त, त्यामुळं कधी मोदक वगैरे पण बनवत नाही. आता गावी आलो आहे तर छान चला म्हटलं मोदक बनवूया. आणि आमच्या गावामध्येच ना गणपतीचं मंदिर पण आहे, तर म्हटलं आज संध्याकाळी मंदिरात पण जाऊया ह्याचा मोदकाचा नैवेद्य वगैरे घेऊन. असं तर आम्हाला जायला मिळत नाही, आज आहे छान संकष्टी वगैरे तर जाऊया. तर मंदिरात वगैरे जायचं आहे, सगळा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक थोडं लवकरच गडबड सुरू केली होती, कारण मोदक वगैरे बनवायचं म्हटलं ना थोडं टाईम लागतंच, कारण पहिलं ते बारीक करून घ्यायचं, परत त्याला गरम करायचं, गूळ वगैरे बारीक करायचा, खूप असं असतं. चला आता लागूया कामाला पटपट.
आणि आमचं म्हणजे संध्याकाळचा सगळा स्वयंपाक झाला, मोदक वगैरे बनवले, सगळा स्वयंपाक रेडी केला. आणि आता इथं बघा आम्ही आमच्या गावातल्या गणपतीच्या मंदिरामध्ये आलो होतो. खूप अशी गर्दी होती, छान वाटलं म्हटलं म्हणजे भरपूर दिवसानंतर आम्ही आलो होतो तर छान वाटत होतं. चला आता तुम्ही पण नमस्कार करून घ्या. आम्ही सर्वांनी नमस्कार करून घेतला आणि चला आपण घरी जाऊया. घरी जाऊन आपल्याला उपवास वगैरे सोडायचा होता. आणि आता घरी आलो आणि बाहेर ना पावसाचं वातावरण होतं आणि संकष्टीला कसं नाही का ते चंद्र वगैरे बघितल्यानंतर सोडतात उपवास, पण बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे ढग आलं होतं, काही कळत पण नव्हतं कधी येणार काय. चला म्हटलं आता आपण मंदिरामध्ये जाऊन आलो आहे, उपवास सोडूया. आणि थोडेसे मोदक बनवले होते, थोडेसे कानवले पण बनवले होते. इथं बघा चपाती बनवली होती, पापड पण छान तळल्या होतं, बटाट्याची भाजी आणि अख्खा मसुरा बनवला होता. असं जेवण होतं आजचं. तर चला आता पटपट जेवून घेऊया, खूप वेळ झाला होता. आणि आता इथं ना सर्वांना आता मी जेवायला वाढून घेते. आणि अर्णव कुणाल गेले होते आईला, बाबांना, पप्पांना बोलवण्यासाठी. त्यांना मी म्हटलं जावा तुम्ही बोलवून या, तोपर्यंत मी सर्वांना जेवायला वाढून घेते. चला तर आता आम्ही पटपट जेवून घेते, नंतर बोलते. आणि आता इथं सर्वांना वाढून ना नंतर मी पण जेवायला घेतलं. आणि आता इथं फौजी, सासरे, मुलं वगैरे सगळे जेवून गेले होते. सासूबाईंचं पण जेवण झालं होतं आणि मला लेट झाला कारण मी सर्वांना आधी वाढलं आणि त्याच्यानंतर मी जेवायला घेतलं. सासूबाईंना मी म्हटलं तोपर्यंत जी भांडी आहेत ना ते रिकामी करून घ्या, म्हणजे मला लगेच क्लीन करायला बरं होईल. आणि ह्यात मोदक वगैरे होते ना ते म्हटलं एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा, सकाळनं खातील मुलं खातील, सर्वजण नाश्त्याला खाऊन घेऊया. आणि सासूबाई चाललं होतं थोडं इथे मला हेल्प करत होत्या. त्याच्यानंतर बघा सगळी भांडी वगैरे रिकामी केली. आणि संध्याकाळी दही वगैरे लावावं लागतं, कारण सकाळ सकाळी म्हणजे दही लागतंच म्हणा. तर मी दही वगैरे लावलं, दूध वगैरे गरम केलं. बाकी आता ही सगळी भांडी मला क्लीन करायची आहेत. चला तर आता सगळी भांडी वगैरे क्लीन करत घेते, नंतर बोलते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. Okay bye, जय महाराष्ट्र.